आषाढी एकादशी स्पेशल मस्त असं मी तुमच्यासाठी तीन ते चार बटाट्यांपासून थालीपीठ कसे बनवायची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता बघा. एक लाईक मात्र नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आता लागणारं साहित्य, चार बटाटे आपण पाण्यामध्ये साल काढून ठेवले आणि दाण्यांचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाणे घेतले होते, तो मिक्सरला दळून घेतला, चार ते पाच हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आणि एक एक पाच ते सहा पोहे खायचा चम्मच भगर आणि तीन ते चार चम्मच साबुदाणा घेऊन तो मिक्सरला दळून घेतला. तुम्हाला जास्त बनवायचे तर तुम्ही एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणासुद्धा दळू शकता, जर तुम्हाला सात ते आठ बटाट्यांचा बनवायचा आहे सर्वांना तर. आता बघू शकता बटाटे काळे पडू नये म्हणून मी साल काढून पाण्यात ठेवले होते आणि आता मस्त खिसणीच्या साहाय्याने मी असा खीस करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक खीस बनवू शकता. आता बघ बघू शकता मी असं पूर्ण खीस मस्त खिसून घेत आहे आणि खूप सुंदर असे हे बटाट्यांच्या प बटाट्यांपासून हे थालीपीठ आपले तयार होणार आहे. अगदी कच्च्या बटाट्यापासून अजिबात झंझट नाही, तुम्हाला झटपट होणार आहे आणि तुम्ही असेही उपास नसला तरी तुम्ही तुमच्याकरता बनवून खाऊ शकता. खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होणार आहे आपली. आता बघ बघू शकता आपला पूर्ण बटाटे खिसून झालेले आहे आणि मी एका पाण्यामध्ये आता ते बटाटे टाकून घेतले आणि छान असं आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता बघा आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आपला बटाट्याचा खीस. आता मस्त असा थोडासा पिळून घ्यायचा आहे, पाणी ठेवायचे नाही आपल्याला, कारण आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे. पाणी ठेवल्यावर मग जास्त पातळ होईल. आणि मस्त असं बघा किती पांढरा शुभ्र असा आपला बटाट्यांचा खीस दिसतो आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की आषाढी एकादशीला ट्राय करा, झटपट पण होते आणि मुलांना तुम्ही वेळेवर भूक लागली तर तुम्ही कधीही ही रेसिपी ट्राय करू शकता. आता बघू शकता साबुदाणा आणि भगरेचं थोडंसं आपण पीठ जे दळून घेतलं होतं ते टाकून घेतलं आणि भाजून घेतलेला दाण्यांचा कूट टाकून घेतला आणि आता एक तीन ते चार हिरव्या मिरचीचा जो ठेचा केला होता तो पण टाकून घेतला. तुम्हाला इथं हिरवी मिरची बारीक बारीक कट करून वापरायची तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला जर कोथिंबीर वापरायची तुम्ही खात असाल उपवासाला तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आणि बघू शकता आता मी चवीनुसार मीठ टाकले आणि त्यानंतर आता आपल्याला दही टाकायचे आहे. एक दोन चम्मच आपल्याला दही टाकायचं आहे, म्हणजे दह्यामुळे आपल्या थालीपीठला खूप सुंदर अशी एक चव येणार आहे आणि खूप सुंदर टेस्ट येते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी कळेल. आणि आता मस्त असं सगळं आपलं जो आपलं बटाट्याचा खीस आहे, आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे ते असं मस्त हातानेच मिक्स करा. हाताने छान असं मिक्स होतं, सगळं एकजीव होऊन जातं. आणि आता बघू शकता आता गोळा तयार होत आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. आता पूर्ण आपण बघा एकजीव करून घेत आहे. मी तुमच्याकरता नवनवीन रेसिपी घेऊन येत आहे. आणि आता आषाढी एकादशी तर जवळच आलेली आहे. सगळ्यां सगळ्या आतुरतेने वाट बघत आहे. आणि आता बघू शकता आपला पूर्ण गोळा तयार झालेला आहे. आणि तुम्ही कोणती रेसिपी ट्राय केली हे पण मला नंतर कमेंटमध्ये सांगा जर आवडली तर. आणि खूप सुंदर बघा आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक पा पंधरा मिनटं तरी आपण हे झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं साबुदाणा आणि भगर आपण कच्चीच दळली होती मिक्सरला, तर मस्त अशी छान मऊ होऊन येते. आणि बघा आता मस्त असं मिळून आलेला आहे आपला गोळा, छान असा मिक्स झालेला आहे. आता आपण तवा तपवायला ठेवलेला आहे गॅसवर. आणि आपल्याला आता बघू शकता पुढं मी दाखवते तव्यावर आता थोडंसं तेल घालायचे आहे. आणि तवा छान आधी तपू द्यायचा, म्हणजे तुमचं थालीपीठ मग मस्त खरपूस भाजलं जातं आणि निघायलाही अजिबात त्रास होत नाही. आणि असं तेल मी आता पूर्ण तव्याला लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एका वाटीमध्ये मी गार पाणी घेतलेलं आहे, म्हणजे नॉर्मल आपलं पाणीच. आणि आता हे बघा आता एक गोळा मी घेणार आहे आणि मी तव्यावरच हे थालीपीठ थापणार आहे. तुम्हाला जर तव्यावर नाही थापायचे तर तुम्ही एक प्लास्टिकची पिशवी घ्या, त्याच्यावर छोटे छोटे असे तीन ते चार तुम्ही तव्यावर छोटे छोटे ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा हातावर सुद्धा छोटे छोटेसे थापून तुम्ही तव्यावर तीन तीन चार चार असे ठेवू शकता. तुमचा तवा कितपत मोठा आहे छोटा आहे त्या प्रकारे. आता बघू शकता असं हाताला पाणी लावून लावून मी थालीपीठ थापून घेत आहे. बटाट्यांपासून तयार केलेलं हे खूप सुंदर लागतं आणि गरम गरम तर खूपच छान लागतं. तुम्ही दह्यासोबत शेंगदाणा चटणीसोबत खाऊ शकता. मी शेंगदाणा चटणी तुम्हाला उपवासाची शेअर केलेली आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. भगर आणि साबुदाण्याचे मी धिरडे बनवले होते, त्यासोबत मी चटणीसुद्धा उपवासाची दाखवलेली आहे. खूप सुंदर लागते, टेस्टी लागते, खायलाही खूप छान वाटतं. आता एक मी पाच मिनटं झाकण ठेवते, म्हणजे छान असे आपले बटाटेही वाफून होतात आणि सगळं साहित्य मस्त छान शिजून येतं, म्हणजे कच्चं अजिबात लागत नाही. आता बघू शकता मी असं आता आपलं थालीपीठ असं पलटवून घेतलं, अगदी सहज निघालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. बघता क्षणी बघा कोणालाही खावंसं वाटल आणि खूप सुंदर झालेलं आहे हे थालीपीठ. तुम्ही नक्की तयार करा फक्त बटाट्यांपासून. आणि साबुदाणा तुम्हाला भाजायची पण झंझट नाही, भगर भाजायची झंझट नाही, डायरेक्ट कच्चंच मिक्सरला दळून घेतलं तुम्ही. सारखं सारखं प्रमाण पण दळू घेऊ शकता साबुदाणा आणि भगर, किंवा तुम्ही साबुदाणा थोडासा एक अर्धी एक वाटी भिजत घाला, त्याला नॉर्मल मिक्सरला फिरवा आणि तो सुद्धा बटाट्यांच्या खीसमध्ये तुम्ही कालवू शकता, ते पण सुद्धा थालीपीठ होऊ शकतं. आता आपण परत दुसरं थालीपीठ करणार आहे. तवा तपू द्यायचा आणि आपण जेव्हा थालीपीठ थापू ना तेव्हा गॅस बारीक करायचा, म्हणजे आपल्याला चटका लागणार नाही. आणि अगदी हळूहळू ही प्रोसेस करायची आहे, हातावर तेल वगैरे येऊ द्यायचं नाही. आता बघा असा गोडा ठेवून परत आपल्याला हाताला पाणी लावून लावून मस्त असं परत आता आपण थापून घेणार आहे. आणि तुम्ही बघा ह्या प्रकारे करून बघा तुम्ही बटाट्याचा खीसपासून तुम्हाला जास्त बनवायचं तुम्ही जास्त बनवू शकता. मधल्या वेळेससुद्धा मुलांना भूक वगैरे लागली तर तुम्ही काहीतरी स्नॅक्स म्हणून तुम्ही हे बनवून देऊ शकता. सगळे आवडीने खातील आणि झटपट झटपट पण होतं, अजिबात काही झंझट नाही, पटकन होतं. तुम्ही काय खूप लवकर आपलं हे थालीपीठ तयार होतं. आता बघू शकता आपण दुसरंसुद्धा थापून घेतलेलं आहे. आणि आता मस्त याला पण आपल्याला झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे आणि आता याच्यावर पण आपल्याला झाकणे ठेवायचे आहे. एक दोन ते तीन मिनटं तुम्ही ठेवू शकता. आणि आता बघू शकता आपलं थालीपीठ किती सुंदर मस्त तयार होत आहे. आता निघायला पण खूप इझी निघतं, अजिबात चिटकट वगैरे काही नाही. आणि आता आपल्याला पलटी करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती खरपूस मस्त छान भाजलं गेलेलं आहे. तुम्हाला तेल सोडायचं तर तुम्ही थोडंसं सोडा, मी थोडंसं तेल टाकलेलं आहे वरतून, म्हणजे अजून खालची बाजूसुद्धा छान मस्त खरपूस भाजली जाणार आहे. आणि आता आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आणि आता बाकीचे आपण सगळे तयार करून घेऊयात. आणि आषाढी एकादशीला तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जी रेसिपी आवडेल ती नक्की ट्राय करा. आणि जी एवढ्या दिवसांमध्ये सात त्या सहा ते सात दिवसांमध्ये जी पण रेसिपी माझी तुम्हाला आवडेल ती नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा आम्हाला ही रेसिपी आवडली. आता बघू शकता आपण काढून घेतलेले आहे थालीपीठ आणि आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण खायला. आता प्लेटमध्ये आपण घेणार आहोत. किती अगदी सुंदर दिसत आहे, खायला पण खूप टेस्टी लागता आणि खूप भारी बघा दिसतात, किती सुंदर दिसत आहे. आता आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि मुलं तर खूप आवडीने खातील आणि उपवासाला पोट भरल, पण मन भरणार नाही तुमचं, असं वाटेल किती खाऊ. आणि गरम गरमच खायचे, गार झाल्यावर छान नाही लागत. आता आपल्याला पे प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि खूप सुंदर असे तुम्हाला खूप असे थोडेसे कडक पाहिजे असले तर तुम्ही बारीक गॅसवर अजून शेकू द्या, पण असे लुसलुशीत पण खूप भारी लागतात. आणि आता बघू शकता आपण आता खाण्यासाठी घेत आहे आणि मस्त आपण दह्यासोबत आज खाणार आहे. दह्यासोबत तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं हे थालीपीठ. आता आपण दही घेणार आहे.
या तुम्ही पण खायला. आवडल्यास मला मा मात्र नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब, लाईक करा, शेअर पण करा. माझा व्हिडिओ जर मनापासून खरंच तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. खूप सुंदर बघा आता आपलं तयार झालेलं आहे उपवासाचा पदार्थ, कच्च्या बटाट्यांपासून तयार केलेले थालीपीठ. आणि किती सुंदर आता आपण थोडंसं आता तोडून बघणार आहे. तुम्ही पण बघा, नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागतं. या आता खायला आपण तयार आहोत आणि किती सुंदर दिसते आहे आपली उपवासाची डिश, खूप सुंदर. तुम्हाला चटणीसोबत आवडत असेल तर तुम्ही चटणीसोबतसुद्धा खा. आणि बघू शकता आता आपण थोडंसं तडून तोडून बघणार आहे. बघू शकता तुम्ही किती लुसलुशीत मस्त असं छान बघा बटाट्याचा खीससुद्धा मस्त छान असा किती छान शिजून आलेला आहे झाकण ठेवल्यामुळे. श्री स्वामी समर्थ.